काश्मीरमध्ये जोरदार गोळीबार केला जातो आणि भारताची जगवार विमानं एअर पेट्रोलिंग सुद्धा करतायत. हवाई क्षेत्रातून कुठलाही हल्ला पाकिस्तानतर्फे करण्यात येऊ नये यासाठी भारतीय वायुदल, भारतीय एअरफोर्स पुरेपूर काळजी घेत आहे.
सध्या आपण ही दृश्य पाहतोय पाकिस्तानातली, जिथं हादरे सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर भारताकडून सातत्यानं हल्ले केले जात आहेत. त्याचबरोबर पाकड्यांची आता थैथयाट सुरू झालेला आहे, पाकड्यांचा थैथयाट सुरू झालेला आहे. त्याचबरोबर पाकडे हादरलेले आहेत, घाबरलेले आहेत, बिथरलेले आहेत. आपण पाहतोय पाकिस्तानमध्ये गोळीबार सुरू झालेला आहे, हल्ले सुरू झालेले आहेत भारताकडून.
नक्कीच प्रज्ञा, पाकिस्तानची अक्षरशः दाणादाण उडालेली आहे. भारतानं ज्या सातत्यानं मारा केलेला आहे, सातत्याने हल्ले होत आहेत हवाई मार्गातर्फे, तसंच भारतीय सैन्य दलातर्फे आणि भारतीय नौदलातर्फे, आणि या सगळ्यामुळेच या तिन्ही बाजूंनी हल्ले होतात आणि त्यामुळेच पाकिस्तान पुरतं भारताच्या या स्ट्राईक्समुळे हादरलेलं आहे.
जी पाहतोय स्नेहा, आपण पाकिस्तानमध्ये स्फोटाचे हादरे बसलेले आहेत. भारत का आता पाकिस्तानला सोडत नाही. वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, त्याचबरोबर संरक्षण मंत्री असो, त्यांनी सातत्यानं पाकिस्तानला इशारा दिलेला आहे की तुम्ही घोड चूक केलेली आहे, आता तुम्हाला शोधून शोधून ठेचणार. खरं तर भारतानं जेव्हा ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं तेव्हा अगदी युद्धाचे जे नियम असतात ते काटेकोरपणे पाळले होते. कोणत्याही नागरी वस्त्यांवर त्यांनी हल्ले चढवले नव्हते. फक्त जिथून दहशतवादी बनवले जातात त्यांना प्रशिक्षण दिलं जातं ते तळ त्यांनी ठोकलं होतं, त्याचबरोबर त्यावर हल्ले चढवले होते. मात्र पाकिस्तानने आपली लायकी दाखवली आहे. पाकिस्ताननं नागरी वस्त्यांवर हल्ले चढवले आणि त्यानंतर भारताची सनकली आणि भारतानं लगेचच हल्ल्याला सडेतोड उत्तर दिलेलं आहे.
नक्कीच प्रज्ञा, कारण खरं तर भारतानं ज्यावेळी हल्ले केले होते आणि ज्यावेळी दहशतवाद्यांचे हे 9 अड्डे उद्ध्वस्त केले होते, भारताचा खरं तर मोटिव्ह एकदम क्लिअर होता, आम्हाला दहशतवाद्यांना टार्गेट करायचं आहे आणि त्याच पद्धतीने तेवढंच टार्गेट करण्यात आलं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या शिताफीनं हे सगळं भारतीय सैन्य दलानं आणि भारतीय इंटेलिजन्सनं या सगळ्याचं डिझाईन केलं होतं ते पाहता जो आपला इप्सित होतं तेच आपण साध्य केलेलं आहे. फक्त दहशतवाद्यांचे अड्डेच उद्ध्वस्त केले, मात्र पाकिस्तान या सगळ्या विरोधात आहे आणि पाकिस्ताननं या सगळ्याचा उद्देश, पाकिस्तानच्या या सगळ्या हल्ल्यांमागचा भारतीय निष्पाप नागरिकांनाच टार्गेट करणं हा आहे, जो की अत्यंत चुकीचा आहे आणि याचं उत्तर मोजावंच लागेल.
जी
चुकीची शिक्षा ही मिळालीच पाहिजे प्रज्ञा, आणि त्यामुळे पाकिस्तानची अशा प्रकारे पीछेहट होते प्रत्येक बाबतीत.
आता भारतानंही आता पाकड्यांना करारा जबाब दिलेला आहे, त्याचबरोबर पाकड्यांना पुन्हा एकदा घरात घुसून मारलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय सध्या कशा प्रकारे हवाई हल्ले करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता पाकिस्तानला काही सोडत नाहीये भारत, नकाशा पूर्ण नेस्तनाबूत करण्यात येणार आहे. कारण जे सैन्य आपलं अगदी शांत होतं त्या सैन्याला आता त्यांनी जागं केलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, पाकिस्तान आता पुन्हा बिथरलेला पाहायला मिळतोय, त्याचबरोबर पाकिस्तानमध्ये आता स्फोटाचे हादरे बसलेले आहेत, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर सांबा बॉर्डरवर जो आहे तो पाकिस्तानचे हादरे बसल्याचे चित्र जे आहे चित्र आपण बघू शकतोय. आणि या सांबा परिसरामध्ये जे आहे ते 7 दहशतवाद्यांचा खात्मा केल्याची माहिती जी आहे ती माहिती आता पुढे आलेली आहे. आपण जर बघितलं तर कालपासून सतत पाकिस्तानकडून भारतावर क्षेपणास्त्राचे जे हल्ले आहेत ते हल्ले करण्यात आलेले आहे. भारताकडून देखील या संपूर्ण हल्ल्याला चोख असं प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. अनेक जे मिसाईल्स पाकिस्ताननी भारतावर डागलेले होते त्याचा देखील खात्मा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काल जे पाकिस्तानी सैनिक आहे यांच्या मदतीने जे हे 7 दहशतवादी आहे यांनी घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या ठिकाणी केलेला होता. मात्र यालाच आता चोख असं प्रत्युत्तर देत भारताने या सातही
अक्षय, खरं तर तू म्हणालास त्याप्रमाणे सांबामध्ये घुसखोरीचा प्रयत्न केला होता. भारतीय तिन्ही दलं जी आहेत, लष्कर दलं, भारतीय तिन्ही सैन्य दलं काम करतात. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता BSF सुद्धा यात उतरलेला आहे आणि BSF जवानांकडून सुद्धा चोख उत्तर दिलं जात आहे पाकिस्तानांना. कारण प्रश्न आता आपल्या भारताच्या जनतेचा आहे, जो सीमावर्ती भागात राहतात हे सगळे नागरिक, त्यांची काही चूक नाहीये, ते निष्पाप आहेत. मात्र पाकिस्तान त्यांनाच लक्ष्य करताय आणि त्यामुळे BSFचे जवान सुद्धा उतरलेले आहेत. आणखी कुठल्या प्रकारे कारवायांना, हालचालींना वेग येतोय?
नक्कीच आपण जर बघितलं तर ज्या प्रकारे कालपासून पाकिस्तान भारतावर हल्ला करत आहे त्यानंतर देखील दिल्लीमध्ये मोठ्या हालचाली आपण बघू शकतोय. काही वेळापूर्वी देखील तीनही दलाचे जे प्रमुख आहे या प्रमुखांची बैठक जी आहे ती राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी झालेली होती आणि यानंतर राजनाथ सिंग आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी जी आहे या दोघांची बैठक जी आहे ती पार पडणार आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल जे आहे ते राजनाथ सिंग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माहिती देणार आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमका याबद्दल काय नेमकं आढावा घेतो किंवा काय नवीन माहिती पुढे येतं हे आता बघावं लागणार आहे.
जी अक्षय, माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी पहलगाम हल्ला जेव्हापासून झालेला आहे त्यानंतर अगदी प्रचंड अशा गुप्त अशा माहिती आधारे गुप्त अशी माहिती ठेवून चर्चा करताना दिसत आहेत. त्याचबरोबर कुणालाही कानोकान खबर लागलेली नव्हती ऑपरेशन सिंदूरची पण. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक घडामोडींवर ते लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर अजित डोवाल हे त्यांचे विश्वसनीय अधिकारी, त्यांच्या नेतृत्वाखाली जे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भातला अधिकचा तपशील, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सैन्य दलाचा तिसरा डोळा उघडलेला आहे, आता पाकिस्तान नेस्तनाबूत होणार आहे.
नक्कीच, ज्यावेळी पहलगाममध्ये ज्या 26 भारतीय पर्यटक होते यांचा मृत्यू झालेला होता, यानंतर देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बैठका घेतल्या होत्या आणि या बैठकीमध्ये देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं की तीनही दलाचे जे जवान आहे या जवानांवर आमचा पूर्ण विश्वास आहे, त्यांनी वेळ आणि काळ जो आहे तो जागेचं ठिकाण जे आहे ते ठिकाण निश्चित करावं आणि त्यांनी कारवाई करावं. हा जो आपण बघितला तर फ्री हँड जो आहे तो या ठिकाणी जवानांना देण्यात आलेला होता आणि यानंतर देखील तीनही दलाचे जे प्रमुख होते यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः बोलवून जे आहे ती संपूर्ण या मोहिमेची जी आहे ती मोहिमेची माहिती घेतलेली होती. त्या ठिकाणी मोहीम देखील राबवण्यात आलेली होती. त्यामुळे कुठेतरी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी या संपूर्ण पाकिस्तानाच्या ज्या कुरापती या ठिकाणी सुरू आहे याबद्दल आक्रमक झाल्याचं जे आहे ते आपल्याला बघायला मिळतंय.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आता आपण पाहतोय सध्या स्नेहा, खरं तर पाकड्यांना आता भीती वाटू लागलेली आहे, घाबरलेला आहे, बिथरलेला आहे आणि त्यामुळे आता कुठे ना कुठे पाकिस्तान मागे पाऊल टाकण्याची शक्यता आहे. मात्र आम्ही वरवर दाखवतो की आम्ही घाबरलेलो नाहीये, मात्र आतमधून पाकिस्तान घाबरलाय.
नक्कीच प्रज्ञा, आणि घाबरायलाच हवं, घाबरायलाच हवं, कारण पाकिस्तानकडनं निष्पाप भारतीय नागरिकांना टार्गेट केलं जातं आणि त्याच दृष्टीने ड्रोन हल्ले थोडी का होईना ड्रोन मार्फत काही ना काहीतरी नुकसान पोहोचावं, भारतीय विशेष करून भारतीय नागरिकांच्या मनात भीती निर्माण व्हावी, ती कायम राहावी यासाठी पाकिस्तान पुरेपूर प्रयत्न करत आहे. एकूणच वाईट हेतू मनात आहे आणि त्याच्यामुळे वाईट हेतू हा कधीही साध्य होत नाही आणि ह्याची परिणिती म्हणजे याचाच परिणाम म्हणजे पाकिस्तानची होत असलेली सततची ही पीछेहाट.
जी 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 आपण पाहतोय सध्या ही ब्रेकिंग, भारतीय सैन्याला मोठं यश आलेलं आहे. जो प्रयत्न, घुसखोरीचा प्रयत्न सांबा सेक्टरमध्ये करण्यात आलेला आहे, जो हाणून पाडण्यात आलेला आहे भारताकडून, आपण पाहतोय ही महत्वाची बाब. खरं तर पाकड्यांनाही माहिती आहे की आपला बाप कोण आहे, भारत हा बाप आहे आणि त्यामुळे आता कसं तरी आपल्याला यातून वाचायचंय म्हणून ही सगळे प्रयत्न जे असफल ठरतायत पाकड्यांचे, ते प्रयत्न सुरू आहेत. मात्र सगळ्यांनाच माहिती आहे, संपूर्ण जगाला माहिती आहे की भारत हा पाकिस्तानपेक्षा बलाढ्य देश आहे. पूर्ण जगाचं समर्थन हे भारताला आहे. स्नेहा.
नक्कीच, आणि भारताचा हा पुरावा आहे ज्या प्रकारे सगळे दहशतवादी 9 अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत आणि खरं तर या गोष्टीची प्रज्ञा पाकिस्ताननं सुद्धा पुष्टी केलेली होती. ते पाहता भारत किती बलाढ्य आहे याचा प्रत्यय सगळ्यांना आलेला आहे आणि सगळ्यात म्हणजे पाकिस्ताननं भारतातील जे ड्रोन हल्ल्यांशी आपला संबंध नाही असं सांगितलं होतं. खरं तर हे ड्रोन हल्ले त्यांनीच केले होते, मात्र तरी पण आपला याच्याशी काही संबंध नाहीये, मी नाही त्यातला अशी भूमिका खरं तर पाकिस्तानची होती. पण जेव्हा हे सिद्ध झालं आणि भारताने काउंटर स्ट्राईक केला तेव्हा पाकड्यांची पळताभुई थोडी झाली आणि त्यानंतर आपल्या भारतीय लष्कराच्या खरं तर एक्स अकाउंटवर सुद्धा याचीच पुष्टी करण्यात आलेली आहे. एक्स हँडलवर सुद्धा या संदर्भातली माहिती देण्यात आली होती आणि ड्रोन हल्ल्यांचा व्हिडिओ देखील खरं तर भारतीय लष्कराच्या एक्स हँडलवर शेअर करण्यात आला होता आणि त्यात याची पुष्टी करण्यात आली होती की हो, हे ड्रोन हल्ले जे आहेत जवळपास 50 ते 60 ड्रोन पाकिस्ताननं पाठवले होते आणि हे सगळे ड्रोन प्रज्ञा आपल्या डिफेन्स फोर्सेसने हाणून पाडलेले आहेत.
जी जी 7 दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचं पाहायला मिळतंय. सांबा सेक्टरमध्ये घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडलेला आहे भारतानं. त्यामुळे आता पाकिस्तान कुठेतरी थांबायला हवं, कारण अजूनही तुम्हाला शोधून शोधून ठेचणार आहे भारत. त्यामुळे इथे शांत राहा, नाहीतर पुढे पूर्ण पाकिस्तान नेस्तनाबूत होणार आहे.